नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता 10वी भाग 2 यातील प्रकरण दुसरे पायथागोरसचे प्रमेय हे शिकणार आहोत. त्यामध्ये आपण पायथागोरसचे प्रमेय काय आहे, पायथागोरसचे त्रिकूट काय आहे याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात व्हिडिओला. आता पायथागोरसचे प्रमेय इथे त्यांनी आपल्याला व्याख्या दिलेली आहे की काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजेइतका असतो. हे आहे पायथागोरसचं प्रमेय. आता त्यामध्ये काटकोन त्रिकोण <coughs> त्यांनी सांगितलेला आहे. आता तुम्हाला सगळ्यांना काटकोन त्रिकोण काय असतो हे माहीत आहे. हे बघा, आपण हा एक त्रिकोण काढून घेतलेला आहे. तो त्रिकोण आहे PQR. त्यामध्ये हा जो Q आहे तो किती आहे? 90 अंश आहे. हा आहे एक काटकोन त्रिकोण. आता इथे बघा, हा त्रिकोण PQR मध्ये कोन PQR बरोबर किती आहे? 90 अंश. मग <coughs> आता लेंथ ऑफ PRचा स्क्वेअर बरोबर लेंथ ऑफ PQचा स्क्वेअर अधिक लेंथ ऑफ QRचा स्क्वेअर. म्हणजेच हे आपण कसं लिहू शकतो? PRचा वर्ग बरोबर PQ वर्ग अधिक QR वर्ग असंही लिहू शकतो. म्हणजेच थोडक्यात हे कसं आहे, कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. म्हणजे आपल्याला व्याख्या काय सांगितलेली आहे त्रिकोणाची, काटकोन त्रिकोणाची, की काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजेइतका असतो. आता इथे कर्ण कुठला आहे, तर कर्ण आहे इथे PR. मग ह्या कर्णाचा जो वर्ग आहे तो काय आहे, कोणाच्या बरोबर आहे, तर तो इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजेइतका असतो. म्हणजे इथे जर पाया आपण QR धरला तर QRचा वर्ग अधिक ही PQ जर उंची धरली तर ह्या PQची उंची, या दोघां उंची यांचा जो वर्ग आहे म्हणजे ह्या पाया वर्ग अधिक उंचीचा वर्ग यांची जी बेरीज येईल ती किती येणार आहे, या कर्णाच्या वर्गा एवढी असणार आहे. हे आहे आपलं पायथागोरसचं प्रमेय. आता आहे बघा, यामध्ये ही जी PQ QR आणि ही जी PR जी बाजू जी आहे यांची जी लांबी आहे ती अनुक्रमे आपण RPQ या अक्षरांनी सुद्धा दाखवू शकतो. म्हणजे हे बघा, म्हणजे हे बघा, या पद्धतीतही आपण ते दाखवू शकतो. म्हणजे हा झाला आरचा वर्ग, म्हणजे हा झाला उंचीचा वर्ग. म्हणजे ही PQ जी आहे ती काय दाखवली आपण, आर दाखवली, QR दाखवली पी आणि PR दाखवली क्यू. याच्यामध्ये सुद्धा आपण असं लिहू शकतो की क्यूचा वर्ग बरोबर पीचा वर्ग अधिक आरचा वर्ग, असंही आपण हे या पद्धतीमध्ये लिहू शकतो. म्हणजे इथे मी दाखवते बघा तुम्हाला, क्यूचा वर्ग बरोबर पीचा वर्ग अधिक आरचा वर्ग, या पद्धतीतही आपण हे असं लिहू शकतो. आता हे तुम्हाला पायथागोरसचं प्रमेय काय आहे ते समजलं असेल. आता आपण पायथागोरसची त्रिकुटं काय असतात ती बघूयात. आता हे बघा, इथे पायथागोरसच्या त्रिकुटाची व्याख्या काय दिलेली आहे, तर नैसर्गिक संख्यांच्या त्रिकुटामध्ये जर एका संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्यांच्या वर्गांच्या बेरजे इतका असेल तर त्याला पायथागोरसचे त्रिकूट असे म्हणतात. आता नैसर्गिक संख्या काय असतात हे तुम्हाला माहीत आहे. त्यामध्ये आता जर त्यातली एका संख्येचा वर्ग हा काय आहे त्यांनी सांगितलं आहे, जर इतर दोन संख्यांच्या वर्गांच्या बेरजे इतका असेल तर ते काय होतं, पायथागोरसचं त्रिकूट तयार होतं. म्हणजेच उदाहरण तुम्हाला सांगायचं झालं तर इथे बघा त्यांनी सांगितलेलं आहे 11, 60 आणि 61 या संख्यांचे त्रिकूट आहे. त्याच्यामध्ये बघा आता तुम्हाला 11चा वर्ग आपल्याला माहिती आहे 121 आहे, 60चा वर्ग येतो 3600 आणि 61चा वर्ग येतो 3721. मग आता इथे सगळ्यात मोठी संख्या कुठली दिसते आपल्याला 11, 60, 61मध्ये, तर ती मोठी संख्या आहे 61. मग 61 हा आपण 61चा वर्ग काय आहे, साहजिकच 11 आणि 60 या दोन वर्गांच्या पेक्षा 61चा वर्गाची संख्या ही काय असणार आहे, ही मोठीच असणार आहे. म्हणजेच ती किती आहे इथे बघा 3721. म्हणजेच यामध्ये कर्ण कुठला येऊ शकतो, तर तो कर्ण येऊ शकतो 61चा, 61 हा कर्ण आहे, म्हणजे जी कर्णाची लांबी आहे. आणि मग ही 60 आणि ही 11 काय आहे, त्या इतर दोन बाजूंचा वर्ग बाजू आहेत आणि मग त्यांचा कर्ण आहे, त्यांची बेरीज आहे. मग हेच आपण कशा पद्धतीने लिहू शकतो की 121 अधिक 3600 म्हणजे 3600 बरोबर 3721. म्हणजेच काय येतं हे, पाया अधिक उंची किंवा उंची अधिक पाया बरोबर कर्णवर्ग हे या पद्धतीत आलं आपल्याला. या ठिकाणी मोठ्या संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्यांच्या वर्गांच्या बेरजेइतका आहे, जे आत्ता मी तुम्हाला सांगितलं. म्हणजेच मग आता या ज्या संख्या आहेत ते पायथागोरसचं त्रिकूट होईल का, तर होईल. मग त्याचप्रमाणे आता तुम्हाला काय करायचं, इथे ह्या त्यांनी ज्या ह्या कंसात ह्या संख्या दिलेल्या आहेत तर यांचा तुम्हाला पडताळा म्हणजेच या पद्धतीने त्यांचे वर्ग काढून त्यांची बेरीज करून तुम्हाला बघायचं आहे की यातल्या कुठले त्रिकूट हे पायथागोरसचं आहे आणि या पायथागोरसच्या संख्यांचे त्रिकूट कुठल्याही क्रमाने तुम्हाला लिहिता येऊ शकतात. म्हणजे ते जर समजावून सांगायचं झालं तर समजा आता 25 आधी येऊ शकतं, 7मध्ये येऊ शकतं, 24 कडेला येऊ शकतं, तेही त्या पद्धतीने आपल्याला लिहिता येतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पायथागोरसचे प्रमेय आणि पायथागोरसचे त्रिकूट या संदर्भामध्ये माहिती घेतलेली आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गुणधर्म बघणार आहोत 30, 60, 90 आणि 45 45 या त्रिकोणांचे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.